ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
16 ऑगस्ट रोजी सह्याद्री बंगल्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समवेत 27 गावातील विविध प्रश्नांसाठी झालेल्या बैठकीत घेतलेल्या निर्णयावर अंमलबजावणी करण्यासाठी 27 गाव सर्वपक्षीय हक्क संरक्षण संघर्ष समितीने केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांची भेट घेऊन चर्चा केली. यावेळी संघर्ष समितीचे गुलाब वझे यांच्यासह गंगाराम शेलार, दत्ता वझे, शरद पाटील, राजीव तायशेट्टे, भानुदास पाटील आदींसह इतर पदाधिकारी उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत झालेल्या बैठकीत घेतलेल्या निर्णयांबाबत आढावा घेण्यासाठी आयुक्तांची भेट घेतली असून यामध्ये 27 गावातील 499 कामगारांना कायम करण्यासंदर्भात GR काढणे, 27 गावातील जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत त्या महापालिकेत समाविष्ट करून घेणे, पाण्याचा प्रश्न गंभीर असून त्याबाबत देखील चर्चा करण्यात आली आहे. गेल्या 2 वर्षांपासून कल्याण डोंबिवलीत संत ह.भ.प. सावळाराम महाराज म्हात्रे यांच्या स्मारकाबाबत पाठपुरावा सुरू असून नुकताच मंत्रालयातून याची अधिसूचना निघाली आहे. त्यामुळे स्थानिक भूमिपुत्र वारकरी यांना याचा आनंद झालाय. लवकरच याचे भूमिपूजन होऊन कामाला सुरुवात होईल अशी आशा 27 गाव संघर्ष समितीचे नेते गुलाब वझे यांनी व्यक्त केली आहे.
आज आयुक्त कल्याण डोंबिवलीचे आयुक्त मॅडमची भेट झाली. या भेटीने 27 गावातील जे अनेक प्रश्न होते ते 16 ऑगस्टला सह्याद्री अतिथीगृहामध्ये मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली जी बैठक झाली त्याच्यामध्ये सादर आले होते. आज आढावासाठी आम्ही आयुक्त मॅडमच्या बैठकीमध्ये 27 गावातील जे 499 कामगारांचा GR काढण्याबाबतीमध्ये कल्याण 27 गावातील जे काही मराठी शाळा आहेत त्यांच्या बाबतीमध्ये आणि विशेषतः पाण्याचा जो प्रश्न आहे तो गंभीर होता कामा तीही चर्चा करण्यात आली. आणि आनंदाची गोष्ट अशी की मागच्या 2 वर्षापासून डोंबिवलीमध्ये, कल्याण डोंबिवलीमध्ये संत सावळाराम महाराज म्हात्रे यांचं स्मारक व्हावं, त्या स्मारकाची कालच मंत्रालयातून अधिसूचना निघालेली आहे आणि अंतिम निघाल्यामुळे त्याचा आनंद आमच्या सर्व वारकरी मंडळींना, इथल्या स्थानिक भूमिपुत्रांना झालेला आहे आणि लवकरच या कामाची सुरुवात होईल अशी आशा आम्हाला आता वाटायला लागलेली आहे. आणि जी लोक वाट बघतात कल्याण डोंबिवलीमध्ये एवढा मोठा स्मारक व्हावं आणि त्यासाठी आमची सर्व मंडळी, आमचे ताई शेट्टी आहेत, इथे शरद पडले नाना आहेत, हे वारकरी मंडळी सर्व महाराज लोक त्याच्यामध्ये वाट बघतायत, तोही मार्गी लागेल आणि लवकरच त्याचं भूमिपूजन व्हावं अशा प्रकारची भूमिका त्यांनी मांडली.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.